वर आरोप केले आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे की माझ्या गावचा आहे त्या कुठल्या बोलायचं नाही. कशाबद्दल बोलायचं, का बोलायचं? त्याला इथं येऊन बोल की म्हणा, कुठल्या गावचा असला तुझ्या घरात. आमच्याकडे नका ते टेंबा, माझ्या गावचा आहे तो JayantPatil.
आम्हाला चुकीचं वाटायला लागलंय. हे असं नाही म्हणायला पाहिजे होतं त्यानं. आमचं साहेब आहेत.
असं म्हणणं हिचं वाईट आहे आणि चांगलं नाही. ही ही आज तुम्हाला बोलला, उद्या दुसऱ्याला बोलाल, तिसऱ्याला बोलाल. ह्यो काय दादा आहे तेव्हा ती कवा काय येऊन प्रत्येकाच्या घरात बसून असं बोलायला.
जी साहेबांच्या विषयी जे असं बोलले तिने बोलायला नाही पाहिजे होतं, कारण शाब्दिक बोलण्यात काही अर्थ नाही आणि जे बोलले ते चुकीचं बोललेत, एवढंच बोलतो.
लखनकडे
आम्ही जयंत पाटील साहेबांचे कार्यकर्ते आहेत. आम्ही बापूंचं साहेबांचं आमच्या घरात देवापाशी पुत आहेत, बाबा बापूंचं आहेत, अण्णाभाऊ साठेंचं आहेत, जयंत पाटलांचं आहेत, अण्णाभाऊ साठेंचं आहेत. त्यांचा काय हक्क नाही की असं बोलायचा.
सांगली जिल्ह्याचा राजकीय विचारात जर का आपण अभ्यास केला तर सांगली जिल्हा हा स्वतंत्र महाराष्ट्राच्या चळवळीपासून सांगली जिल्ह्याने एक चांगलं नेतं या महाराष्ट्राला देण्यास काम केले. यशवंतराव चव्हाण साहेबांच्यापासून ते आत्ता सांगली जिल्ह्यातले सुपुत्र आपले विद्यमान आमदार साहेब जयंतरावजी पाटील साहेब यांच्यापर्यंत या वाळवा तालुका असेल किंवा सांगली जिल्हा असेल, या जिल्ह्यानं वसंतदादांच्या सारखे एक बरेचसे नेते घडवले चांगले. पण या नेत्यांच्या ह्याच्या म्हणजे आता सा उदाहरण सांगायचं झालं तर एखादं मोठं वडाच झाड असते, त्या वडाच झाडावर एखादं बांडगुळ उगवते, तसं हे दुसऱ्याच्या झाडावर उगवलेलं बांडगुळ किती जरी भुकलं आणि किती जरी त्याने उड्या मी या वडापेक्षा मोठा आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला तर कोण पक्षी त्याच्या ढापीवर बसत नाही.
अतिशय चुकीच्या पद्धतीचं आहे आणि हे वक्तव्य ही महाराष्ट्राची संस्कृती हे आज आमच्या नेत्यावर बोलले, यावरून या भाजपची संस्कृती देशाला कळत आहे. मांजर डोळे झाकून दूध पितं हे वाटत असलं तर याच्यावरून आपण आपल्याजवळ काय लेवलची लोक ठेवलेत हा सुद्धा यात सर्वसामान्यांना घेतलेला हा बोध आहे. आणि अशा नेत्याला चुकून आमदार फक्त शिव्या देण्यासाठीच केलेला आहे. शरद पवार साहेब असू द्यात आणि कोणी असू दे, या सर्वांवर बोलून त्याचं काम चाललंय, त्याचा आम्ही आष्टा शहराच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो.
परंपराच नाही की एवढ्या खाली जाऊन महाराष्ट्रात आजपर्यंत कुठलाही राजकीय नेता एकमेकाबद्दल बोलत नाही. हे गेले अनेक दिवस फक्त आणि फक्त जयंत पाटलांच्या विरोधात बोलणं हा एकदा एकच कार्यक्रम एक कलमी हातात त्यांनी घेतलेला आहे. या अगोदर जत विधानसभा मतदारसंघातून आमदार रमेश शेडगे सुद्धा निवडून आलेले आहेत, तेही धनगर समाजाचे होते आमचे. इकडं बाबासाहेब गणपतराव देशमुखांचे नातू आबासाहेब तेही आता आमदार आहेत. तिकडे राम शिंदे आमदार होते धनगर समाजाचे, अनेक भरतमामा, दत्तामामा भरणे, अनेक धनगर समाजाचे आमदार आज महाराष्ट्रातून निवडून आले आहेत. पण या आमदाराला वाटते की मी एकटाच धनगराचा निवडून आलोय. अनेक आमदार धनगर समाजाचे होऊन गेलेत. स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे यांनी त्या काही भागाचं मतदारसंघाचं नेतृत्व केले, पण त्यांनी धनगराच्या हिताचं काम केले. आपण निवडून आल्यापासून फक्त जयंत पाटलाचं माप काढणे ह्याच्या पलीकडे दुसरं कुठलंही काम आपण केलेलं नाही. आपल्याला जतच्या जनतेनं निवडून दिले काम करायसाठी, धनगर समाजाची तुमच्याकडं आरक्षणासाठी अपेक्षा आहे, त्यातलं काही न करता आपण फक्त जयंत पाटलांचं माप काढणे हा एक कलमी कार्यक्रम जो हातात घेतलाय ते त्यांनी थांबवावा. आणि डॉक्टर आळीला सुद्धा तुमच्या जवळपास मतं पडली होती, पक्षाची आणि संघटनेची मतं घेऊन आपण निवडून आलाय आणि जयंत पाटलांचं प्रत्येक वेळी माप जी मताचं काढता ही माप आपण थांबवलं पाहिजे. आणि या तालुक्यातले आज आता इथं आमच्या आया बहिणींचं वक्तव्य तुमच्याबद्दलचं ऐकलंय, हे असंच जर चालू राहिलं तर ह्या वाळवे तालुक्यातली जनता ही स्वाभिमानी आहे, ही क्रांतिकारी आहे. वाळवा तालुका क्रांतीवीरांचा आहे, हा क्रांतीवीरांचा तालुका कदापि हे असलं वाचाळ वक्तव्य सहन करणार नाही.